भारत आणि इंग्लंड फायनल टेस्ट मॅचच्या पाचव्या दिवशी जे काही झालं ते मॅच नाही तर एक थ्रिलर सिनेमा होता. जगातील सर्व क्रिकेट प्रेमींना हैराण करणारा हा एक दिवस होता. लॉर्ड्समध्ये स्टंपला बॉल लागला, मोहम्मद सिराज निराश होऊन खाली बसला होता. तोच मोहम्मद सिराज आज त्याच्या खतरनाक बॉलिंगने स्टंप उडवताना आपल्याला पाहायला मिळाला. टीम इंडियाने सनसनाटी आणि रंगतदार झालेल्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात इंग्लंड संघावर सहा धावांनी मात केली. भारताने यासह इंग्लंडला मालिका जिंकण्यापासून रोखलं. भारताने ही मालिका दोन दोन अशी बरोबरीत सोडवली. मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा या जोडीने केलेल्या खतरनाक बॉलिंगमुळे टीम इंडियाने पाचव्या आणि अंतिम कसोटी सामन्यात शेवटच्या दिवशी इंग्लंड संघावर सहा धावांनी सनसनाटी विजय मिळवला. भारताने इंग्लंड संघासमोर तीनशे चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र भारतीय गोलंदाजांनी इंग्लंडला पंच्याऐंशी पॉईंट एक ओव्हरमध्ये तीनशे सदुसष्ट धावावरच गुंडाळलं. यासह भारताने पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेमध्ये दोन दोन अशी बरोबरीत सोडवण्यात यश मिळवलं आहे. भारताच्या या विजयामध्ये मोहम्मद सिराज याने प्रमुख भूमिका बजावली. सिराजने या सामन्यामध्ये सर्वाधिक पाच विकेट घेतल्या, तर प्रसिद्ध कृष्णाने इंग्लंडच्या चार फलंदाजांना मैदानाबाहेरचा रस्ता दाखवत सिराजला अप्रतिम साथ दिली, तर आकाशदीप याने एक विकेट घेत दोघांना चांगली मदत केली. इंग्लंडने तीनशे सदुसष्ट धावांचा पाठलाग करताना चौथ्या दिवशी सहा विकेट्स गमावून शहात्तर पॉईंट दोन ओव्हरमध्ये तीनशे एकोणचाळीस धावा केल्या होत्या. त्यानंतर खराब प्रकाश आणि पावसामुळे चौथा दिवसाचा खेळ थांबवण्यात आला. त्यामुळे आता इंग्लंडला पाचव्या आणि अंतिम दिवशी विजयासाठी फक्त पस्तीस धावांची गरज होती. तर दुखापतग्रस्त क्रिस वोक्स खेळणार असल्यामुळे भारताला चार विकेट्सची गरज होती. मात्र पाचव्या दिवशी मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा या जोडगोळीने विकेट्स घेत इंग्लंडला गुंडाळून टाकलं आणि भारताला या ऐतिहासिक कसोटीमध्ये विजय मिळवून दिला. या कसोटीमध्ये इंग्लंडने प्रथम टॉस जिंकून भारतीय संघाला फलंदाजी करण्यास आमंत्रित केलं. भारताने पहिल्या डावामध्ये करुण नायरच्या अर्धशतकाच्या जोरावर दोनशे चोवीस धावा केल्या. त्यानंतर इंग्लंडने दोनशे सत्तेचाळीस धावा करत तेवीस धावांची आघाडी घेतली होती. त्यानंतर यशस्वी जयस्वाल याचे शतक, आकाशदीप, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर या त्रिकुटाने केलेल्या अर्धशतकांच्या जोरावर भारताने दुसऱ्या डावामध्ये तीनशे शहाण्णव धावांपर्यंत मजल मारली. त्यामुळे इंग्लंडला तीनशे चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान मिळालं. मोहम्मद सिराज याने इंग्लंडला तिसऱ्या दिवसातील शेवटच्या सत्रात पन्नास धावांवर पहिला झटका दिला. सिराजने चौदाव्या षटकातील पाचव्या चेंडूवर ओ झॅक क्रॉली याला चौदा धावांवर बाद केलं. यासोबतच तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला. त्यानंतर चौथ्या दिवशी प्रसिद्ध कृष्णा याने बेन डकेट याला चोपन्न धावांवरून बाद करत इंग्लंडला दुसरा झटका दिला. सिराजने कर्णधार ओली पोप याला सत्तावीस धावांवर बाद केलं. त्यामुळे इंग्लंडची अवस्था तीन बाद एकशे सहा अशी झाली होती. त्यानंतर जो रूट याची साथ देण्यासाठी हॅरी ब्रूक मैदानात आला. इतकंच नाही तर रूट आणि ब्रूक या जोडीने तब्बल एकशे पंच्याण्णव धावांची भागीदारी केली. भारताने इंग्लंडला तीनशे एक धावांवर चौथा झटका दिला. हॅरी ब्रूक हा एकशे अकरा धावा करून आउट झाला, पण तोपर्यंत टीम इंडिया या सामन्यातून पूर्णपणे बाहेर झाली होती. मात्र त्यानंतर भारतीय संघाने जोरदार कमबॅक केलं. भारताने जेकब बेथल पाच आणि जो रूट याला एकशे पाच धावांवर आउट केलं. त्यामुळे इंग्लंड संघाची अवस्था सहा आउट तीनशे सदतीस अशी झाली होती. इंग्लंडने त्यानंतर दोन धावा जोडत इंग्लंडची धावसंख्या तीनशे एकोणचाळीस अशी झाली. त्यानंतर खराब प्रकाश आणि पावसामुळे चौथ्या दिवसाचा उर्वरित खेळ थांबवण्यात आला. त्यामुळे इंग्लंड संघाला पाचव्या दिवशी पस्तीस धावा तर भारतीय संघाला चार विकेटची गरज होती. पाचव्या दिवशी जेमी ओव्हरटन व जेमी स्मिथ ही जोडी मैदानात आली. भारताकडून प्रसिद्ध कृष्णा याने पाचव्या दिवसातील पहिली ओव्हर टाकली. जेमीने प्रसिद्ध कृष्णाच्या बॉलिंगवर दोन फोरसह आठ रन केल्या, ज्यामुळे भारताच्या विजयाची आशा संपूर्णपणे मावळली होती. मात्र त्यानंतर बॉलिंगसाठी आलेल्या सिराजने इंग्लंडला सातवा झटका दिला. सिराजने जेमी स्मिथला दोन धावांवर विकेट किपर ध्रुव जुरेलच्या हाती कॅच आउट केलं. भारताने यासह कमबॅक केलं. सिराजने त्यानंतर जेमी ओव्हरटनला नऊ रन्सवर एलबीडब्ल्यू आउट केलं. त्यानंतर प्रसिद्ध कृष्णा याने जोश टंग याला झिरो धावांवर बोल्ड करत इंग्लंडला नववा झटका दिला. त्यानंतर फ्रॅक्चर झालेल्या एका हातासह क्रिस वोक्स मैदानात आला. वोक्सने गस एटकिन्सन याला चांगली साथ दिली. गसने पण निर्भीडपणे फटकेबाजी करण्याचा प्रयत्न केला. यात त्याने एक फटका मारला. त्यावेळी आकाशदीप सीमारेषेपासून फार पुढे असल्यामुळे त्याच्या हाताला बॉल लागून थेट सीमारेषेच्या बाहेर गेला. यासह इंग्लंडला सहा धावा मिळाल्या. त्यामुळे आता दोन्ही संघांच्या चाहत्याची अक्षरशः धाकधूक वाढली होती. त्यावेळी इंग्लंड सामना जिंकणार की भारत सामना जिंकणार अशी उत्सुकता सगळ्यांनाच लागली होती. मात्र इंग्लंडला विजयासाठी अवघ्या सात धावा हव्या असताना सिराजने गसला सतरा धावांवर बोल्ड आउट केले. गस आउट होताच इंग्लंडचा डाव समाप्त झाला. भारताने या विकेटसह हा सामना जिंकला आणि पाच सामन्यांच्या मालिकेमध्ये दोन दोन अशी बरोबरी साधत इंग्लंड दौऱ्याचा गोड शेवट केला. तुम्हाला भारतीय संघाचा हा थरारक विजय कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Marathi Sports Kida या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.